Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हुमणे अळाईचा प्रादुर्भाव एक आणि दोन नंबर रॉ आपला फॉस्फरिक ॲसिडचा डायरेक्ट आले पिकाला वापर. बरेचसे शेतकऱ्यांचे फोन आले की बा फॉस्फरिक ॲसिड आम्ही वापरू शकतो का? जे बाजारपेठेमधून दोन लिटर, पाच लिटर, पंचवीस लिटरचे ते बॅरल भेटते आणि ते कच्चं फॉस्फरिक ॲसिड असतं, त्याच्यावरची न प्रक्रिया केलेलं, तर आपण बरेचसे शेतकरी त्याला आपण ठिबकला चॉकअप झाल्याच्या नंतर आपण ते वापरतो. तर त्या सा ते फॉस्फरिक ॲसिड डायरेक्ट आले पिकावरती अप्लाय केलं तर त्याचा किती प्रमाणात रिझल्ट हा मिळतो. शेतकरी मित्रांनो, आम्ही जेव्हा क कंपनीत असताना जेव्हा रॉ मटेरियल यायचं आहे फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड, तर याच्या हे एक प्र प्रक्रिया न केलेलं असायचं आणि त्याचं जेव्हा आपण याचा यूज करतो तेव्हा म्हणजे फॉस्फरिक ॲसिडची जेव्हा फुल्ली प्रक्रिया होत असते ते प पाण्यामध्ये डिझॉल्व होतं. डिझॉल्व झाल्याच्यानंतर ते सहजासहजी पिकालाही अवेलेबल होतं आणि त्या त्यामध्ये प्रक्रिया केलेली असते, त्याला डिस्टिल केलेलं असतं आणि ते फॉस्फरिक ॲसिड आपल्याला म्हणजे फॉस्फरिक ॲसिड न म्हणता की ते फॉस्फरस या फॉर्ममध्ये आपल्याला डी ए पी असेल, दहा सव्वीस असेल या खताच्या सोलुबलाइज पद्धतीने ते येत असतं आणि त्याचा वापर आपण आपल्या पिकावरती करत असतो. तर फॉस्फरिकचं ॲसिड जर डायरेक्ट अप्लाय केल्याच्यानंतर आपल्या पिका पिकाचीही हानी होऊ शकते, कारण की कंदकुजीचे प्रादुर्भाव वाढू शकतो आणि त्यातून तुम्ही डायरेक्ट फॉस्फरिक ॲसिड जर वापरलंही देखील तरी आपल्याला त्याच्या किती प्रमाणात आपल्याला त्याचा रिझल्ट हा मिळेल तेही आपल्याकडे शाश्वतता नाही. कारण का की ते कच्चं फॉस्फरिक ॲसिड आहे, त्याच्यावरती प्रक्रिया केलेली नाही आणि ते गुणवत्ता शून्य फॉस्फरिक ॲसिड आहे. त्याचा वापर इंडस्ट्रीमध्ये फॉस्फरिक चा कंटेन वाढवण्यासाठी हा होत असतो आणि आपण शेतकरी ठिबक संच साफ करण्यासाठी त्या फॉस्फरिक ॲसिडचा आपण वापर करत असतो. तर डायरेक्ट पिकाला त्याचा म्हणजे पाहिजे तितका फायदा होणार नाही आणि चांगल्या आलेला जर तुम्ही फॉस्फरिक ॲसिड देण्याचा प्रयत्न केला वाढीव फुटव्यासाठी तर तुमचे आले हे कंदकुजीला बळी पडू शकते सर्वात पहिले. आणि ज्या शेतकऱ्यांना द्यायचं असेल त्यांनी म्हणजे आधी वापरलेले असेल तर त्यांनी देऊ शकतात. आणि कारण काय तुम्ही बघा, फॉस्फरिक ॲसिड जेव्हा तुम्ही ड्रिंचिंग करशाल जेव्हा ते फ पडतं त्याच्यामध्ये ॲसिडिक असल्यामुळं काय होतं की जमीन ही माती अशी थोडं अंगावर जर पडलं तर अंग आपल्या अंगाला डब आपल्या शरीरावर त्वचेला डब्बे पडू शकतात. पॅन्टीवर जर पडलं तर पॅन्ट ही जाळून टाकतं. तसं जमिनीत जर पडलं तर जमिनीत पडल्याच्यानंतर जमीन ही भु काळी माती असते ती भुरकट प्रमाणात असं ज्या ठिकाणी ते ड्रीप गळतं त्या ठिकाणी असं भुरकटसा कलर हा येत चालतो मातीला. म्हणजे ते मातीतली गुणवत्ताही कमी करायचं काम करतं सगळ्यात पहिले. त्यानंतर आपले जे बॅक्टेरिया बॅक्टेरिया मारण्याचं जे काम आहे ते करल. त्यानंतर तिसरी गोष्ट, कंदकुजीचा प्रादुर्भाव हा त्या फॉस्फरिक ॲसिडना वाढू शकतो. ज्या शेतकऱ्याला फुटवे वाढायची वाढवायची आहे त्या शेतकऱ्यांनी खुशाल बारा एकसष्टचा वापर करावा. त्यानंतर त्यांनी तेरा चाळीस तेरा या खताचा वा आपण वापर करू शकतात, जेणेकरून फुटवे आपले हे वाढतील. आणि बरेचसे शेतकरी पी जी आरचाही वापर करतात, तर पी जी आरचाही आपण वापर करू शकतात. त्यानंतर आपलं जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा सिक्स बी ए असेल तर यासारखे पी जी आर हे सुद्धा फुटवेवाढीला मदत करत असतात. शेतकरी मित्रांनो, फॉस्फरिक ॲसिड अजून तरी मी वापरलेलं नाही आहे आणि मी कोणाला रिकमेंडही करत नाही फॉस्फरिक ॲसिड डायरेक्ट वापरा म्हणून. आणि ज्या शेतकऱ्यांनी डी ए पी टाकलेला आहे, डी ए पी खताचा डोस दिलेला आहे किंवा दहा सव्वीस दिलेला आहे, ते फॉस्फरस अपटेक करण्यासाठी तुम्ही पी एस बी वाप वापरू शकता, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, जेणेकरून तुमचे फुटव्या संख्याही संख्येतही वाढ होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आणि राहिलं हुमणीचा प्रादुर्भाव, तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस हा खूप कमी असल्यामुळे ओलावा जमिनीमध्ये पर्याप्त तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, तर ओलावा नसल्यामुळे काय होतं आहे की हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा खूप वाढत आहे. तर हुमणी अळीसाठी आपल्याला काय करावं लागेल की हुमणी अळीसाठी आपल्या पहिले बेड हा चांगल्या पद्धतीचा ओला करून घ्या. ओला केल्याच्या नंतर जर ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी असेल त्यांनी फिप्रोनिल चार टक्क्यामधलं ग्रॅन्युअल फॉर्मचं गॅ ग्रॅन्युअल फॉर्मचं एकरी पाच किलो हे याप्रमाणे बेडवरती तुम्ही टाकू शकता, जेणेकरून हुमणी अळीला तुम्हाला एक कंट्रोल मिळेल एक वीस पंचवीस दिवसासाठी. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची अवेलेबल असेल त्यांनी बायोलॉजिकलमध्ये करायचं तुम्ही मेटारायझिम हे देऊ शकतात बायोलॉजिकलमध्ये एकरी दोन लिटर याप्रमाणे. आणि केमिकल जर करायचं असेल तुम्ही क्लोरोफायरोफास आणि त्यानंतर रिजेंट सारखे औषधांचा वापर करू शकतात. त्यानंतर हुमणी अळीसाठी एक पोलीस म्हणून एक प्रोडक्ट चांगलं फेमस आहे, प्रत्येक शेतकऱ्याला ते माहीत असेल, तर ते सुद्धा तुम्ही हुमणी अळीसाठी वापरू शकतात, जे घरडा कंपनीचं येतं, तर त्यावरती चांगला कंट्रोल हा आपल्याला मिळू शकतो. पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.